गेलतो की नाही तिथले, ते कुठलं मंदिर माहिती आहे ना, सांगोड्याला जातोय ते आपण, तिथले ते आतले पुजारी असतात का नाही गुरव, त्यांनी ओळखले मला, बाबाला, मामाला, आणि म्हणले हे गणेश काय? मी म्हणलं होय. बोलवा की त्यांना म्हणले. मग नमस्कार करायला दिले आतमध्ये जाऊन, म्हणजे तिथं उमऱ्याजवळ गाभाऱ्याच्या तिथं नमस्कार केलो. मग त्यांनी ओटी भरली, म्हणजे आशीर्वाद दिला आणि चला म्हणाल ते घरी जेवायला, म्हणजे संध्याकाळी चला म्हणाले. म्हणजे लई वेळ झाला आता नको, नेक्स्ट टाइम येतो म्हणून सांगितलं त्यांना. बाहेर आल्यावर परत आम्ही बाहेर आलो, परत येऊन बाहेर फोटो काढले आणि प्रदक्षिणा घालताना एक जण भेटले पालखी बरोबर, पालखी धरून असतात बघ, त्यांच्यात पण एक जण ओळखले. आणि जाताना डीपी दादांचं ते दुकान नाही काय तिथं गेलतो आम्ही, आणखी भेटलेच नाही डीपी दादा. मग नेक्स्ट टाइम मग मेसेज केला म्हणजे डीपी दादांना, म्हणजे स्टोरेज ठेवलेली सोड, त्यांचा लगेच रिप्लाय आला की या घरी, मग आम्ही घरी आहे म्हणून. मग खरं आम्ही म्हणलं आम्ही आता जयसिंगपूरपर्यंत आलोय, म्हणले बरोबर नेक्स्ट टाइम या खरं आला तर, नाहीतर मीच येतो म्हणले तुमच्या घरी जेवायला.
मित्रांनो बघा कसे सांगत बसले हे. हां,
लय भारी वाटलं खरं.
ते अजून झोपत उठलं नाही, अर्ध डोळे वर करून बघाले. तिला सगळी स्टोरी एकदा कधी एकदा सांगेन असंच झाले. हां
येणारच खरं डीपी दादा आपल्या घरी कधी कधी ते काय नाही माहीत, खरं येणार. तर हॅलो गुड मॉर्निंग गाईज. तर कालचा दिवस खूप छान गेला आणि खरं तर मी सकाळी अपसेट होते, पण संध्याकाळ म्हणजे एवढी भारी गेली की माझा सगळा दिवस असा भरून निघाला. थोडंसं काल डिमोटिवेट झाले होते मी काही कुठल्या कारणाने, पण भारी वाटलं काल. कारण पहिली गोष्ट म्हणजे आम्ही मंदिरात गेल्यानंतर सगळ्यात मोठी गोष्ट की तिथले जे गुरव असतात म्हणजे पंडितजी असतात, त्यांनी आम्हाला ओळखलं आणि त्यांनी गाभाऱ्यापर्यंत जाऊन आम्हाला आशीर्वाद घेणे.
आपण कधी गेलो नव्हतो तिथे.
आम्ही गाभाऱ्यापर्यंत कधी गेलो नव्हतो, म्हणजे त्यांचं ते असतंच सोडा, पण काल पालखी वगैरे असते, सोमवार असतोय, त्यामुळं ते ओपन केलेले. मग तिथं गाभाऱ्यापर्यंत जाऊन आम्हाला दर्शन देण्याचं त्यांनी संधी पण दिली आणि आशीर्वाद म्हणून त्यांनी ओटी पण भरली. इतकं सुंदर फिलिंग होतं ते. आणि परत नंतर बाहेर येऊन फोटो वगैरे झालं, त्यांनी चला म्हणतो ते घरी, पण काय जायला मिळालं नाही, म्हणजे वेळ झाला होता आणि ते बरं पण दिसत नाही दुसऱ्यांच्या घरी एवढं लेट जाणं, त्यामुळं नाही म्हणलं. पण आम्ही दर सोमवारी सांगोड्याला जातो, त्यावेळेला नेक्स्ट टाइम नक्की या म्हणून त्यांनी सांगितलं, तर ट्राय करू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डीपी दादांच्या पण आम्ही शॉपच्या तिथं गेलो होतो, लेटच झाला होता काल आम्हाला जरा, त्यामुळं ते पण भेटले नाहीत. पण मी एक स्टोरी लावलेली डीपी दादांसाठी की ॲटलिस्ट ते बघतील.
पण त्यांचा 5 मिनिट सुद्धा नाही, त्यांनी स्टोरी बघितलं लगेच रिप्लाय केला. पण तोपर्यंत आम्ही गेलो होतो जयसिंगपूरमध्ये. मग डीपी तर म्हणलं एवढ्यात गेला जयसिंगपूरमध्ये, पण झालं असं की आम्ही थोडंसं एडिटिंग वगैरे करून <laughs> मग ती स्टोरी लावली होती, त्यामुळे थोडासा वेळ गेलता मध्ये, तोपर्यंत आम्ही तिकडे पोहोचलेलो. पण त्यांचा खरंच इतका पटकन रिप्लाय आला, इतका भारी माणूस असू शकतो की म्हणजे एवढं त्यांचं, त्यांनी इतकं म्हणजे काय काय कमवलंय, इतकं मोठं नाव आहे, पण तरी ते म्हणजे आम्हाला म्हणा किंवा मला, आम्हालाच असं नाही, पण मला वाटतं की ते सगळ्यांशीच असे आहेत. आणि माझा भाऊ पण म्हणत होता की तो त्यांच्या फ्रेंडसोबत गेला होता शॉपमध्ये सोफे वगैरे बघायला. म्हटलं डीपी त्यांचा स्वभाव असला भारी आहे की माणूसच शेवट आहे. म्हटल्यानंतर म्हणजे काय काय टॉकिंग झालं ते काय आम्हाला बोलला नाही तो, पण माणूस भारी आहे म्हटला, बोलतात भारी, कॉमेडी बोलतात वगैरे असं तसं, म्हणजे नॅचरल त्यांचं नेचर खूप छान आहे. तर खूप छान गेला दिवस. आणि एक दुसरी गोष्ट, अजून एक फॉलोअर भेटले, पण बऱ्याच जणांना असं होतंय की बघतात पण हेच आहेत का, किंवा कधी कधी त्यांना भीती पण वाटते की यांना भेटू का नको, त्यामुळे ते आमच्यापर्यंत काही काही जण येत नाहीत, पण लांबून बघत असतात, एवढं मात्र मी बघितलं. आणि अजून एक जण आहे, त्यांच्या मुलीला घेऊन आले होते, छोटी मुलगी होती एक 3 वर्षापर्यंतची असेल, तिला घेऊन आले होते. ते पण म्हणले की दीदी मी तुम्हाला फॉलो करतोय आणि व्हिडिओज वगैरे छान असतात तुमचे. मी इथल्या मग बोलणं झालं आमचं, ते तिथल्याच गावचे होते, त्यामुळे एवढं भारी वाटलं की सकाळी माझं जे मी जे डिमोटिवेट झाले होते ते सगळं माझं संध्याकाळी भरून निघालं. म्हणजे असं म्हणतात ना की थांबा, थोडा वेळ थांबा, तुमचे चांगला वेळ किंवा चांगले दिवस येणार असतात, त्याची पण वाट बघायला लागते आपल्याला.
हे बघा शाळेत ना आल्या आल्या कसं चालू आहे यांचं बघा.
मम्मा, माझं एक काम करणार आवडतं, ते त्याचं फोलपाट काढायचं काय आणि ते हळद ते घालतात बघ, तसं करणार.
काय फोडणी द्यायचं?
हा हा.
मम्मीने दिलं तसलं.
मच्छे, ए मच्छे, तुला किती वाजता घरी यायला सांगितलेलं खेळून?
6 6.
हां, मग किती वाजले आत्ता? 6 वाजल्यात.
हा.
नीट बघ किती वाजल्यात. 6:15 झाल्यात, 15 मिनटं लेट आहेस तू.
6:18.
हां, 18 मिनटं लेट आहेस. मग काय पनिशमेंट द्यायला पाहिजे तुला? हां,
काठी दे नाही का काठी?
काठी घे पुणे, पुणे काठी घे. ए काठी घे पिल्या, ए ती काठी घे. ए पूनम ती काठी घे, ती घे ती. ए बाहेर ये, बाहेर ये लवकर या. अगं मना करतेस? अरे सॉरी, तुला लागली. <laughs> सॉरी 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 सॉरी, ये सॉरी.
नंतर तुला सांगते. बघ पिलास
पुणे जोरात लागला आयला शेट, अजून जोरात मारायचं होतं मला.
मग
ए मशी, का रुसलास? का रुसलास? का रुसलास?
नाही बोलणार.
का रुसलास? का रुसलास?
माहिती तुम्हाला.
बरं थांब.
नाही, लय प्रेम होतं.
आगाव. नाही म्हणजे तुझी उमी घेतली नाही काय? तिला तुझ्या शोल्डरची उमी घेतली मी.
माझ्या शोल्डरची उम्मीद जाते बघ.
मग आता तुझ्याकडे डायरेक्ट गालाची घेतली की नाही मी सांग. हां, आगाव बोलायचं असं ना तू सांग.
तुम्हाला सांगितलं नव्हतं गालाची घ्यायला.
होय होय, माहीत ऐक की माझे हात आहे की नाही तुझ्या गालाची उमी घे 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 म्हणाले. <laughs> परी अगं 6ला अभ्यासला बसणार होती, 7:15 वाजले, दप्तर आज जात नाही काय? हळूहळू इथनं तिथं गेली, तिथनं तिथं गेलीस आणि तिथं आता थांबल्यास तू.
दप्तर उचलणं झाले ते.
उचलायला येऊ काय, मदत करू? हा सांगतो कसं उचलत नाही ते. उचलते, उचल. कसं नाटकं करते बघ. एवढं भरायचं कशाला, भरायचं कशाला
आणि ते पहिले उद्या तासाप्रमाणे दप्तर घेऊन जा सगळे.
एवढं भरायचं ना दप्तर, आत्ताच सांगतो.
आता काय स्पोर्ट्स टाइम चालू झाले.
हा
कशाला उचलला?
लय शहाणा आहेस ते. हे करायचं दप्तर उद्या स्पोर्ट्स चालू आहे, त्या स्पोर्ट्स चालू आहेत त्यामुळं सगळं रिकामं करायचं, जेवढे लेक्चर होते तेवढेच घ्यायचं.
तर आता मी शेंगदाणे फोडत होते. हा बघा माझ्यासाठी मस्तपैकी, माझ्यासाठी म्हणजे त्याला पण जरा <laughs> चहा पाहिजे होता, त्यामुळे दोघांसाठी चहा ठेवते.
चहा पाहिजे.
चिमणी मात्र काय करते बघूया, अभ्यास तर करतो म्हणत होती.
झोपल्या बघ.
अरे वा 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 वा, काय करायलास ग?
अभ्यास.
अभ्यास करायलास तू?
होय,
कशाच करायलास?
हिंदी होमवर्क आहे ग, ते करायलोय.
होमवर्क करायलास होय. मग एक्स्ट्रा अभ्यास कधी करणार?
करतो की रीडिंग.
बर बर, कर कर. बरं वाटलं जरा बघून तुला अभ्यास करताना.
होय, पहिल्यांदा पहिल्यांदा.
होय हं? होय, अशीच मोठी हो पिल्या, भरपूर अभ्यास कर, भरपूर मोठी हो. मग काय बनणार आहेस मोठी होऊन?
क्रिकेटर.
Very good.
आणि तुम्हाला मी असं बंगला करणार, पुढं गार्डन, त्याच्यामध्ये स्विमिंग पूल.
बंगला बनणार आहेस तू आमच्यासाठी? गार्डन मध्ये स्विमिंग पूल?
हा,
स्विमिंग पूल मागं असते पिल्या.
अगं तिथं मी काय करणार माहिती काय, गार्डन मध्ये स्विमिंग पूल करायचं आणि गार्डन मध्ये क्रिकेट खेळताना जर बॉल स्विमिंग पूल मध्ये गेला तर काहीतरी कारण मिळते ना स्विमिंग पूल मध्ये जायचं.
हां. <laughs> अगं चिमण्या, घराच्या पाठीमागं स्विमिंग पूल करायचं असते.
का?
तुला बॉल मारूनच स्विमिंग टँक मध्ये जायला कारण पाहिजे असं काही नाही आहे, ते तुझंच आहे, तू कधीही जाऊ शकतास त्यात.
<laughs>
हा,
हा.
तुला भिजायला मुद्दामून स्विमिंग पूल मध्ये जायचंय व्हय?
पण नाही. हा.
आणि स्विमिंग टँक घराच्या मागे करायचं, पुढं आपण मस्तपैकी गार्डन करू.
बाबा, जर पुढं गार्डन केलं आणि क्रिकेट खेळताना त्या झाडांना लागलं तर काय करायचं?
म्हणजे
झाडांना लागलं की क्रिकेट.
बॉल लागला तर
हा.
असं
तेवढं तेवढं झाडं तेवढं सोसू शकतात. बॉल काय लई मोठी गोष्ट नसतात झाडांसाठी.
अगं फांदी तुटली तर काय करायचं?
झाडांना काय इजा होते
काय होत नाही, माणसं पण झाडावर चढतात आणि
अगं एवढं एवढं झाडावर माझं चढतात.
असं? हा हा हा.
एवढ्या एवढा नाही, मग आपण त्याला कंपाऊंड वगैरे करायचं की झाडं काय अशीच.
होय, आणि त्याच्या वरनं
होय, क्रिकेटचा ट्रॅक असतोय, क्रिकेटचं वेगळं करायचं.
करायचं आणि तिथं थोडा असं.
हा, तू क्रिकेटर जर झालीस पिल्ल्या किंवा होणार असशील, तुझा जर तो प्लॅन आहे तर त्याच्यासाठी आपण ते सगळं बनवून घ्यायला लागणार ना, तुझी रोजची प्रॅक्टिस असणार.
हम्म.
हां, त्यासाठी ते ट्रॅक वगैरे वेगळाच बनवायला लागणार.
हो, मग माग क्रिकेट सगळं बनवूया, घरात जिम बनवायची
हम्म. हम्म. वा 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 वा.
आणि माझी एकटीची रूम सगळ्यात मोठी.
होय, आणि मग आम्हाला कुठं झोपवणार हॉलमध्ये?
हा. अगं तुमची वेगळी रूम, माझी वेगळी रूम.
अच्छा, आम्हाला करणार आहेस होय रूम?
हा. होय, मी तुम्हाला करणार, मला करणार, गेस्ट रूम करणार, परत किचन करणार, हॉल करणार, सगळं करणार.
बर, बास बास पिल्या, बास बास. आत्ताच मला भारी वाटाले, असं वाटाले मी तू बघितलेल्या स्वप्नात मी राहायला लागलोय आता.
बाय ग.
बाय ग.
आणि एक अजून एक काहीतरी करायचंय.
काय?
3 गार्डन करायचे आपण.
3 गार्डन?
हा.
काय करायचं 3 गार्डन?
अगं ते की नाही, एक गार्डन ते तिकडं गार्डनला, तिकडं ते गार्डन प्लांट्सला, आणि दुसरं गार्डन ते क्रिकेटला ते, आणि तिसरं गार्डन गाडी खूप आहेत माझ्याकडे ते.
<laughs> हा पिल्या, <laughs> त्याला पार्किंग म्हणतात, त्याला गार्डन म्हणत नाहीत पिल्या.
अगं तेच की ते.
तो पार्किंग एरिया, क्रिकेटचा तो झाला तो स्पोर्ट्सचा वेगळा एरिया, तो क्रिकेटचा ट्रॅक असतो.
हा, आणि आपण ते गाडीचं कसं करायचं माहिती काय, ते लिफ्ट असते बघ, तसं कर.
हम्म हम्म. जमिनीच्या खाली ठेवायचं ते. Very good.
कर कर अभ्यास कर.
म्हणजे सेफ राहते गाडी.
छान छान. हो हो.
सेफ. आणि काय करायचं आता,
हम्म.
संपत नाही अजून.
जर आपल्याला कंटाळा असला आणि कोणतरी दरवाजा, हा, जर कंटाळा आला असेल आणि जर कोणतरी आला असेल आणि असं दार वाजत असेल तर कॅमेऱ्यामधून बघायचं, तिथे कॅमेरा लावायचं, कॅमेऱ्यामधून बघायचं कोण आलंय.
<laughs> हम्म. कंटाळा असला नाही, कंटाळा आला असेल तर. हा. हम्म. हम्म. हम्म.
मग आपल्या ओळखीचे असेल तर ऑटोमॅटिक असं रिमोट घ्यायचं आणि ते ऑटोमॅटिक दार उघडायचं.
हम्म. डोअर खोलायचं. वा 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 वा.
कंटाळा आलेला सगळा कंटाळा तिथेच जातो.
छान छान. अभ्यास कर आता, अभ्यास कर. छान वाटलं पिल्या.
तथास्तु, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होत, त्यासाठी खूप अभ्यास कर, खूप मोठी हो, जे काय स्वप्न बघणार आहेस त्याच्यासाठी झटायची पण तयारी पाहिजे, कळलं? Very nice, I am proud of you. बरं, तुम्हाला जे हे गबाळा दिसतोय, हा गबाळा नाही आहे, हे कपडे थोडेसे परीचे वगैरे उंचीला वगैरे दिले ते कपडे आता कमी येत आहेत, त्यामुळे ते कपडे मी देण्यासाठी ठेवलेले आहेत. तर त्यामुळं तो गबाळा हा गबाळा सगळा इग्नोर करा. गबाळा गबाळा म्हणत असाल काय घरात गबाळा ठेवते ही, तर आता मला मी नेहमी ज्यांना देते तिकडं मी गेले नाही बरेच दिवस झालं, त्यामुळे मी ते ठेवले, ज्यावेळेला जाईल त्यावेळेला देता येईल. इथं आसपासचे पण मला विचारत होते आता कपड्यांसाठी, तर उद्या त्यातल्या बऱ्यापैकी मी कपडे त्यांना देऊन टाकेन. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या वेळेला मुलं स्वप्न बघत असतात त्यावेळेला त्यांना स्वप्न बघू द्या. माहिती नाही आपल्याला पुढे जाऊन ते काय करणार असतात, पण तरीही त्यांना स्वप्न बघू द्या, कारण त्यांचं जे विचार करण्याची शक्ती असतात ती त्यांची चालू राहिली पाहिजे. काय हे कशाला करणार आहेस, हे करणार तर आहेस का, उगाच हे बडबड नकोस, अशा गोष्टी त्यांना आडव्या न लावता. आज त्यांना वाटते क्रिकेटर व्हायचं तर होऊ द्या, उद्या त्यांना जर वाटत असेल की इंजिनियर व्हायचं तर होऊ द्या, परवा वाटत असेल डॉक्टर व्हायचं, हां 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 आपण एवढंच म्हणायचं, होय हो बाळा, होय हो बाळा. पुढे जाऊन त्यांना जे व्हायचं ते होतील. ॲटलिस्ट त्याच्यासाठी त्यांची दिवसाची धडपड किंवा आपल्यावर एक विश्वास असतो का हां आपले बाबा आई बाबा हे म्हणतात तर हे कर म्हणतायत, तो विश्वास त्यांचा आपल्यावर कायम राहील. इथून पुढे ते कुठल्याही गोष्टी आपल्यापासून लपवणार नाहीत असा एक त्यांचा विश्वास आपल्याबद्दल क्रिएट होईल. त्यामुळं त्यांना डिमोटिवेट किंवा नाही म्हणण्यापेक्षा हां हे म्हणायला आपण शिकलं पाहिजे, आणि आम्ही दोघंही नेहमी तेच करतो. काय म्हणतोस, तुझं काय मत आहे याबद्दल?
होय, त्यामुळे हिने जर मला काय विचारली तर मी नेहमी हाच म्हणतो, तू काम करणार का? हा.
<laughs> हे जरा जास्त झालं.
आणि आणि तू मार खाणार का? हा. मी हाच म्हणतो, त्यामुळे मी काही नाही म्हणत नाही. आणि खरं आहे बरं का मित्रांनो, मुलांना कधीही कुठल्या गोष्टीपासून रोखू नये. जर म्हणली ना ती मला बाबा मला मोठं झाल्यावर व्हायचं आहे, ते व्हायचं आहे तुला, पहिला अभ्यास करायला शिक, नाही पिला हो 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 होणार, तू नक्की होणार. आणि त्यासाठी पिला आपल्याला काय करायला पाहिजे, आपणच क्वेश्चन करायचा, मग त्यांनीच उत्तर देतात, अभ्यास करायला पाहिजे, हे करा. कारण डायरेक्ट कधीही रोखू नका, कारण त्यांची जी क्षमता असते ना लगेच थांबते, विचार करण्याची क्षमता थांबते. अरे बाबा आपल्याला प्रत्येक वेळी, मम्मी आपल्याला प्रत्येक वेळीच थांबवते, नाहीच म्हणते. मग त्यांची विचार करण्याची क्षमता काय म्हणतात ते एक हा ती थांबूनच जाते, हा रोखतेच ते.
ताकद असते किंवा जिथपर्यंत पोहोचत असतात तिथपर्यंत ते न जाता तिथपर्यंत तिथं विचार करणंच थांबवतात ते मग. हा, आणि मुलांना तुम्ही प्रोत्साहन द्याच की तुला हे व्हायचं तर तो हो वगैरे वगैरे, पण जिथं जे गरजेचं वाटतंय त्यांना ह्या वयातच सांगितलं पाहिजे, ते सुद्धा ह्याच वयात सांगा. कारण जर वेळ निघून गेली, मुलांना ओरडलंही पाहिजे प्रत्येक गोष्टीसाठी, त्यांना प्रत्येक गोष्ट देण्यासाठी वेळही लावला पाहिजे, लगेच पटकन माहिती तर पटकन न देता, कारण असं व्हायला नको की आता मला आत्ताच का मिळालं नाही मला, ह्यासाठी मुलांची चिडचिड वाढायला लागते आणि ह्या मित्राला किंवा मैत्रिणीला मिळाले मग मला काय नाही असं पण व्हायला लागते.
म्हणजे आधी
त्यामुळे बऱ्याच गोष्टींना थोडंसं आपल्या मनावर ताबा ठेवून आपण त्यांना कंट्रोल करायला पाहिजे. कारण आपल्याला बऱ्याचदा असं होतं, मलाही होतं की माझ्या मुलीला त्यांच्यात असं झालंय तर मग परीला तर वाईट वाटेल, मग घ्यायला पाहिजे किंवा ते करायला पाहिजे, असं माझ्याही बाबतीत होतं. पण तसं न करता त्या त्या वेळेस त्या त्या गोष्टीची जाणीव करून देणंही गरजेचं आहे. आणि आत्ताचा काळ खरंच खूपच मुलांचं, आता आपण जी विचारसरणी आपली त्यावेळेत होती, ह्यांच्या वयात जेवढी होती तेवढी आत्ताची मुलं करत नाहीत. आपल्या कितीतरी स्पीडनं ते पुढे गेलेले आहेत आता, आणि त्यामुळे त्याची जाणीव पण त्यांना तो करून द्यायला पाहिजे. तर इथंच मी माझं भाषण संपवते.
<laughs> आणि आजचा ब्लॉग
धन्यवाद. कारण मी बोलायला लागले की मी बोलतच राहते. तर आजचा ब्लॉग इथंच संपूया. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा.
बघत राहा.
ऐ.
बघत राहा.
पा, पा, पा.
पॅ पॅ पॅ.